शांताराम शेठ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. नमस्ते, जय महाराष्ट्र.
आपण शिवसेनेच्या एक सक्रिय कार्यकर्ते म्हणून तालुकाभर सक्रिय आहात.
हो. हं.
मात्र अलीकडे आता जे काही ग्रामपंचायत अल्पावधीसाठी जी काही निवडणूक लागलेली आहे त्या कालावधीच्या ग्रामपंचायतीच्या सदस्यपदासाठी आपण निवडणूक लढवत आहात.
हो.
ही निवडणूक लढवण्याचं कारण काय, काय सांगा?
भुजबळ साहेब, तुम्हाला माहीत असले या मागली पार्श्वभूमी काय आहे ती. पार्श्वभूमी अशी आहे की आमचे तीन सदस्य हे मिटिंगला गैरहजर राहिल्या कारणामुळे, मासिक मिटिंगला गैरहजर राहिल्या कारणामुळे त्यांची पदं रिक्त झाली आणि त्या ठिकाणी ही पोटनिवडणूक लागते. पोटनिवडणूक लागत असताना अकरा महिन्याचा कालावधी आहे. सर्वांना प्रश्न पडतो की अकरा महिन्याच्या कालावधीसाठी निवडणूक बिनविरोध व्हायला हवी हवी पाहिजे होती किंवा अकरा महिन्याच्या कालावधीसाठी निवडणूक लावून एवढा प्रचार शिगेला लावून एकमेकाशी संघर्ष करून ही निवडणूक लढवायचं कारण काय आहे? तर प्रथमतः ग्राम आमच्या गावामध्ये सरपंचांचा जो एखादी शाहीपणा आहे, एकाकी कारभार आहे, तो कारभार तिथे जाऊन त्या कारभाराला आळा घालायचा आहे. आम्ही आत्ताचे जे विद्यमान सरपंच आहे त्यांना दोन हजार सतरा साली ओबीसी आरक्षण असल्या कारणामुळं आमची शिवसेनेची ताकद असताना त्यांना आम्ही बिनविरोध दिलं. बिनविरोध सरपंच झाल्यानंतर त्यांनी गावचा विकास करण्याच्या ऐवजी स्वतःचा विकास करण्याबरोबर लोकांमध्ये भांडणतंटे लावण्याबरोबर गावामध्ये त्यांचा पक्ष कसा वाढेल याला जास्तीची चालना दिली. आम्हाला वेळोवेळी हे मुद्दे खटकत गेले आणि त्यानंतरची जी प्रक्रिया झाली त्यांनी आमचे तीन सदस्यांच्या विरोधामध्ये जिल्हा परिषद अध्यक्षांकडे अपील केलं आणि त्या अपिलामध्ये सुनावणी झाल्यानंतर आमच्या तिन्ही सदस्यांची पदं रिक्त झाली आणि ती पदं रिक्त झाल्यानंतर आता पोटनिवडणूक लागते. पोटनिवडणूक लागत असताना आपल्या गावामध्ये एकोपा राहावा हीच आमची भावना होती. ही भावना आम्ही सर्व गावकऱ्यांसमोर ठेवली. गावातील महत्वाचे जे व्यक्ती आहेत त्या महत्वाच्या व्यक्तींना एकत्र करून ही बिनविरोध ही निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केले. प्रामाणिकपणे प्रयत्न करत असताना सर्व लोकांचा आम्हाला बिनविरोध करण्यासाठी पाठिंबा मिळाला. पण सरपंचांनी, आत्ताचे विद्यमान सरपंचांनी जे कुटील कारस्थान रचलं, एका वीस पंचवीस वर्षाच्या मुलाला एक फॉर्म टाकायला सांगितला आणि सांगितलं की तो माझा कार्यकर्ता नाहीये, त्याचा अपक्ष फॉर्म आहे. ज्यावेळेस माघारी होत होत्या, माघारीच्या दिवशी माझ्या वार्डमध्ये दोन माघारी झाल्या, तो मुलगा आम्ही त्याला सापडवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा मोबाईल स्विच ऑफ असल्या कारणामुळं आम्ही त्याची संपर्क करू शकलो नाही.
माघारीच्या दिवशी मी स्वतः माघार घेणार होतो, कारण गावचा एकोपा राहावा, गावामध्ये भांडणतंटे नाही व्हावेत, भावकी भावकीमध्ये वाद लागू नयेत आणि पंचवर्षीचा काळ नाही, हा फक्त अकरा महिन्याचा कालावधी आहे, यासाठी ती बिनो निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी मी स्वतः प्रयत्न केले. पण भुजबळ साहेब असं झालं की मी दहा मिनिटं फक्त निवडणूक कार्यालयामध्ये त्या अधिकाऱ्यांच्या समोर माघारी घेण्यासाठी दहा मिनिट लेट पोहोचलो, उशिरा पोहोचलो कारणामुळे माझी वैयक्तिक माघार झाली नाही. असो, आता जे झालं ते झालं. तुम्ही प्रश्न विचारताय, तुमच्या प्रश्नाचा म मेन उत्तर, महत्वाचा प्रश्न असा आहे की तुमचा तालुक्याच्या राजकारणामध्ये राजकारण करत असताना गावच्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये मी का उतरतोय, त्याचा महत्वाचा मुद्दा असा आहे की गेली सतरा अठरा वर्ष आदरणीय तालुक्याचे माजी सभापती राजाभाऊ गुंजाळ यांच्यासोबत शिवसेनेचं युवासेनेचं काम करत असताना लोकांच्या विविध अडीअडचणींना सामोरं गेलो, लोकांच्या विविध अडीअडचणी सोडवल्या. वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी आमच्या बांगरवाडी ग्रामपंचायतचं उपसरपंच पद भोगलं. उपसरपंच पद भोगत असताना गावचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केला, सर्व लोकांना वैयक्तिक लाभाच्या योजना पोहोचवल्या, गावाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न कसोशीने सोडवण्याचा प्रयत्न केला. आदरणीय माजी खासदार आमचे उपनेते शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या माध्यमातून आमचा हा आपला नॅशनल हायवे एकसष्ट ते एकसष्ट ते आमचं बांगरवाडी गावठाण ते व्हाया गुंजाळवाडी असा जवळजवळ सहा किलोमीटरचा रस्ता आमच्या खासदार साहेबांनी आणि राजाभाऊंच्या प्रयत्नाने तो सहा किलो पावणे तीन कोटी रुपयाचा रस्ता आम्ही आमच्या काळामध्ये मंजूर करून तो पूर्णत्वास पण नेला. अशी विविध कामं आम्ही माझ्या या शिवसेनेच्या माध्यमातून, युवासेनेच्या माध्यमातून सरपंचकीच्या उपसरपंचकीच्या छोट्या कार्यकालामध्ये पूर्णत्वास न्यायचा प्रयत्न केला. आता असं आहे की राजाभाऊंचं अकाली जाणं झालं. राजाभाऊंच्या अकाली जाण्यानंतर पूर्व पट्ट्याला कोणी शिवसेनेला नेता किंवा शिवसेनेला वाली राहिला नाही असं झाले. आयत नेते कोणी आयत म्हणजे आयात केलेल्या नेत्यांना शिवसैनिक स्वीकारतो की नाही हे मला माहित नाही. माझा अनुभव असा आहे की शिवसैनिक सच्चा असेल, भले की तो फाटका असू द्या, पण सर्वसामान्य शिवसैनिकांना तो शिवसैनिक जवळच वाटतो. एकतर पूर्व विभागामध्ये आतापर्यंत राजाभाऊ गुंजाळांनंतर कोणी त्यांची जागा भरून काढेल किंवा मी काढेल अशी काही तुझभर कोणामध्ये क्षमता नाहीये. पण पूर्णत्वा राजाभाऊंच्या संस्काराखाली वाढलेला मी कट्टर शिवसैनिक, राजाभाऊंचा सच्चा कार्यकर्ता, भले छोटा असेल पण माझे अनुभव सतरा अठरा एकोणीस वर्षाचा पाठीमागला पाठीशी असल्या कारणामुळं मी लोकांना प्रामाणिकपणे न्याय देऊ शकतो हा मला सर्वस्वी स्वाभिमानाने सांगतो की मला आत्मविश्वास आहे. हा आत्मविश्वास दुढवण्यासाठी, लोकांचा प्रश्न सोडवण्यासाठी मी बाजार समितीमध्ये आता होऊ घातलेली जून जुलैला ऑगस्टला काहीतरी बाजार समितीचे इलेक्शन होणार आहे. त्या निवडणुकीमध्ये मी प्रतिनिधित्व करू इच्छितो. प्रतिनिधित्व करण्यासाठी मी ना व्यापारी याचा सदस्य आहे ना सोसायटी मतदारसंघात आहे. त्यामुळे माझ्या पुढे एकच ऑप्शन होता, एकच प्रश्न ऑप्शन असं होता की मी ग्रामपंचायतमध्ये जावं, सदस्य व्हावं आणि ग्रामपंचायतच्या कोट्यातून जे संचालक जातात त्या संचालक बॉडीमध्ये मी जावं आणि पूर्व पट्ट्याचे शेतकऱ्यांचे प्रश्न, कारण मी शेतकरी वर्गात जन्मलेला मी एक कार्यकर्ता आहे. मला शेतकऱ्यांच्या अडीअडचणी माहिती आहे, शेतकऱ्यांच्या समस्या माहिती आहेत, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे, हे प्रश्न सर्व सोडवण्यासाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी तिथे बाजार समितीमध्ये जाऊ इच्छित होतो. त्यामुळे बांगरवाडी गावच्या ग्रामस्थांची इच्छा होती, बांगरवाडी गावच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची अशी इच्छा होती की शांताराम सावंत या युवकाने बाजार समितीमध्ये आपल्या गावाचं, आपल्या विभागाचं प्रतिनिधित्व करावं आणि आमच्या अडीअडचणी शंभर टक्के शांताराम सावंत हा कार्यकर्ता, सर्वसामान्य शेतकरी, आमचे सर्व बांधव माझ्याकडे या दृष्टीने बघतात की शांताराम सावंत हा कार्यकर्ता आपल्याला बाजार समितीमध्ये आपले प्रश्न, आपले सर्व अडीअडचणी, समस्या तिथे मांडू शकतो या विश्वासाने माझ्याकडे बघू लागले. त्यामुळे सर्वांची अशी इच्छा होती की शांताराम सावंत यांना ग्रामपंचायत सदस्यपदी बिनविरोध निवडून द्यावं आणि त्यांनी आपल्या गावाचं प्रतिनिधित्व बाजार समितीमध्ये करावं.
थोडंसं तुम्हाला मध्ये थांबवतोय. आपण उपसरपंच पद भूषवलेलं आहे. आपल्या कुटुंबाचं गावाच्या हितासाठी काय योगदान आहे, काय सांगाल?
माझ्या सावंत परिवाराचं गावाच्या हितासाठी गावाची जड जडणघडणीमध्ये खारीचा वाटा शंभर टक्के आहे. पासष्ट सत्तरच्या दरम्यान जेव्हा बांगरवाडी गावामध्ये शाळेसाठी इमारत नव्हती त्यावेळेस आमचे आजोबा कैलासवासी काशीनाथ शेठ सावंत यांनी दोन खोल्या म्हणजे छोटी इमारत आमच्या बांगरवाडी गावातील मुलांना शिकण्यासाठी उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर गावातील विविध मंदिरांसाठी आमचं भरीव असं छोटंसं भरीव किंवा छोटंसं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही योगदान आहे. त्याचबरोबर आमची जे शेती आहे, आमची बांगर कंपनी, पाटील कंपनी, आमच्या पाटील वस्तीमध्ये शेती असल्या कारणामुळं आमच्या शेतामधून बरेचशा लोकांची वर्दळ असायची, शेतीचा प्रश्न असायचा. आम्ही आमच्या प्राथमिक स्तरावर ते कुटुंबामध्ये आम्ही सामंजस्याने एकत्र बसून असा निर्णय घेतला की आपल्या शेत शेतकऱ्यांना माल मालाची ने आणि करण्यासाठी शेतकऱ्यांना आम्ही आमच्या जमिनीमधून, वैयक्तिक जमिनीमधून आमचा रस्ता उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेलं बांगरवाडी गावातील देवस्थान दावल मालिक बाबा, या दावल मालिक बाबाला प्रत्येक गुरुवारी नव्हे तर प्रत्येक दिवशी मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात. गेल्या वर्षानुवर्ष सलग मला वाटतंय भुजबळ साहेब तीस वर्षापासून आम्ही आमच्या मळ्यातील एक विहीर दावल मालिक बाबाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांसाठी आम्ही आमची विहिरीचं पाणी उपलब्ध करून दिलंय.
म्हणजे तुम्ही पाण्याची सोय केली असं तुम्हाला सांगितलं.
हो, पाण्याची सोय केली आम्ही तिथे. सोय आमच्या बिचारी कुटुंब आहे बांगरवाडीतलं, त्यांनी पाईपलाईनची सोय केली आणि आम्ही आमच्या विहिरीचं पाणी, आमच्या शेतीला पाणी आम्ही एक वेळेस भरत नाही, पण भाविकांच्या पाण्याची व्यवस्था आम्ही तिथे करत असतो.
सावंत साहेब, तुम्ही आता ग्रामपंचायत निवडणुकीला उभा आहात, परंतु ग्रामस्थांनी जे काही मतदार आहेत त्या मतदारांनी आपणाला का मत द्यावीत, काय सांगाल?
खूप छान प्रश्न विचारला भुजबळ साहेब. मी निवडणूक का लढवतोय आणि लोकांनी मला मतदान करावं हाच थोडक्यात तुम्ही प्रश्न विचारलाय. लोक माझ्याकडे विश्वासाने बघतात भुजबळ साहेब. लोकांना माझ्यावरती खूप सारा विश्वास आहे. वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी उपसरपंच पद भोगत असताना मी बऱ्याचशा कुटुंबांना आमच्या गावातील विविध शासकीय योजनेचा लाभ मिळवून दिलाय. मग वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, गावाचा सर्वांगीण विकास करत असताना पाणी पुरवठ्याची योजना असेल, रस्त्याचे प्रश्न असतील, मी खूप सारे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर गावचं उपसरपंच पद भोगत असताना मी तरुणांना, बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिलाय. अशी कितीतरी उदाहरणे मी उदाहरणासहित स्पष्टीकरण तुम्हाला उदाहरणासहित लोक दाखवू शकतो समोर. त्याच्यानंतर कॉलेजचे ऍडमिशन असतील, लोकांच्या येण्या जाण्याचे प्र प्रश्नांबरोबर वैद्यकीय, कुणाचा अपघात झाला भुजबळ साहेब, निम्म्या रात्री जरी आम्ही फोन केला, राजाभाऊ गुंजाळांची आम्हाला शिकवण आहे की अन्यायाविरुद्ध लढत असताना गोरगरिबांना न्याय द्यायचा, तसेच कुणा काळी कुणावरती संकट येऊ द्या, आम्ही राजाभाऊ गुंजाळांच्या शिकवणीप्रमाणे रात्रीच्या बाराला, दोनला, तीनला कधीही फोन येऊ द्या, कुणाचा अपघात असू द्या, पोलीस स्टेशनचा विषय असू द्या किंवा बांधावरची भांडणं असू द्या किंवा एखाद्याचं तुम्हाला खोटं वाटेल भुजबळ साहेब आमचं वय एवढं मोठं नाहीये, पण आम्ही एवढ्याच्या छोट्याशा वयात बांगरवाडी गावातच नव्हे तर पंचकृषीतील भांडणं मिटवत असताना अनेक उद्ध्वस्त झालेले संसार, मोडकळीस आलेले संसार आम्ही लोकांना उभे करून दिलेत. लोकांचे संसार पुन्हा नव्याने चांगल्या जोमात व्यवस्थित सुरू आहेत. अशी कितीतरी उदाहरणं आहेत. हेच समाजकार्य करत असताना भुजबळ साहेब, आता मी इथून पुढे काय करणार हे सांगतो. माझ्या गावामध्ये गावचा विकास झाला पाहिजे. विकास होण्याबरोबर आमचं गाव हे शेतकरी नव्वद टक्के शेतकरी असलेलं गाव आहे भुजबळ साहेब. नव्वद शेत नव्वद टक्के शेतकऱ्यांचा विचार करता आमच्या गावामध्ये जो केनल गेलाय, पिंपळगाव जोग्याचा जो केनल गेलाय तो आमच्या गावठाणापासून जवळजवळ तीन किलोमीटर अंतर अंतरावरती गेलेला आहे. भुजबळ साहेब, आमच्या कॅनॉलच्या वरचे जे शेतकरी आहेत त्यांना या पाण्याचा लाभ होत नाहीये. आत्ताचे जलसंधार जलसंपदेचे मंत्री आहेत त्या जलसंपदा मंत्र्यांकडे आम्ही पाठपुरावा करणार आहोत की आत्ताची जी लाईन आहे जी आत्ताची ती आमची गावठाणामध्ये आली पाहिजे. गावठाणामधून येत असताना आमचं मोठं धरण आहे, तलाव आहे, त्या तलावामध्ये त्या पाण्याची साठवण झाली पाहिजे, जेणेकरून आमच्या शेतकऱ्याला त्याचा लाभ होईल. त्याचबरोबर शेतकऱ्याच्या बांधावरती, ओढ्यावरती छोटे किटवेअर असतील, छोटे नाले असतील, बंधारे असतील, या जलसंधारणामधून ही कामं करण्याचा मी प्रयत्न शंभर टक्के करणार आहे, जेणेकरून शेतकरी सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. हा माझा पहिला मानस आहे. माझ्याकडे काही नसताना भुजबळ साहेब लोकांच्या अडीअडचणीला धावून जात असताना समाजकार्याचा मोठा अनुभव आहे. हा अनुभव पाठीशी ठेवून मी इथून पुढेही गोरगरीब जनतेवरती अन्याय होऊ देणार नाही. गोरगरिबांच्या कामासाठी मी निम्म्या रात्रीला अजूनही धावून जाईल. त्याचबरोबर सर्व लोकांना एकत्रित करून गावाचा विकास करण्याचा पुरेपूर आटोकाट प्रयत्न करेल.
सावंत साहेब, तुम्हाला जर ग्रामस्थांनी ग्रामपंचायतसाठी संधी दिली तर त्या संधीचं सोनं कसं कराल?
भुजबळ साहेब, माणूस राजकारण करत असताना एक उद्दिष्ट डोळ्यासमोरच, ध्येय डोळ्यासमोर ठेवून करत असतो. ध्येय असं आहे की माझ्या कुटुंबाचं कुठलंही काय मला भलं करायचं असं ध्येय नाहीये. समाजाच्या हितासाठी झटणारा मी कार्यकर्ता आहे. मला आता ग्रामपंचायतमध्ये जर संधी मतदार राज्याने उपलब्ध करून दिली तर या संधीचं सोनं मी या पद्धतीत करेल. मी मार्केट कमिटीमध्ये, बाजार समितीमध्ये संचालक म्हणून निवडणूक लढवणार आहे आणि मला खात्री आहे की बाजार समितीमध्ये आमचं शिवसेना बॉडीचं पुरस्कृत पॅनेलचं जे आमचे आदरणीय नेते असतील ते मला नक्कीच संधी देतील आणि त्यामध्ये निवडून गेल्यानंतर आपल्या पूर्व पट्ट्याच्या सर्व शेतकऱ्यांसाठीच्या ज्या स्कीम आहेत, विविध प्रकारच्या योजना आहेत, त्या योजना राबवण्याबरोबर शेतमालाला हमीभाव मिळावा यासाठी नक्कीच प्रयत्न करेल आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याचा आटोकाटपणे प्रयत्न करेल.